जय शिवराय मित्रांनो, मी ओमकार आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, हा व्लॉग येतोय जवळपास एक पंधरा दिवसांनी, कारण आपण गेलेलो गावी. ह्या रविवारी पंधरा दिवस झाले. तर शुक्रवारी रात्री गावी गेलेलो, शनिवार रविवार ते व्हिडिओ तुम्ही बघितलेच असतील, दोन व्हिडिओ गावचे. आणि नंतर मग रविवारी आम्ही मुंबईला यायला निघालो आणि निघालो रात्री कोकण कन्या होती आणि आम्ही भांबेडात काकाकडे राहून जेवून वगैरे आम्ही निघालो रात्रीच्या ट्रेनला. बट त्यावेळेला एक आमच्या फॅमिलीमध्ये एकदम बॅड न्यूज आली, कॉल आला काकांचा की माझ्या पप्पांची काकी म्हणजे माझी आजी ऑफ झाली, तिला हार्ट अटॅक आला. त्यामुळे रात्री दहा साडेदहाला आम्हाला कॉल आला. मग आम्ही तसंच ल निघालो निघालेलो आणि घरातून बाहेर पडलो आणि एक दहा मिनिटांनी आम्हाला कॉल आला. त्यामुळे नंतर मग हे पुढचे दहा पंधरा दिवस काही व्हिडिओ टाकता नाही आला. ऑलमोस्ट आता या गोष्टीला काल रविवार पंधरा दिवस झालेले आहेत आणि आत्ता मी पुन्हा एकदा स्टार्ट करतो आहे एक नवीन व्हिडिओ. तर आज आहे सोमवार आणि वाजलेत रात्रीचे आता साडेनऊ पावणे दहा झालेत. तर आज एक छोटासा रेसिपी ब्लॉग असेल. तर गेल्या पंधरा दिवसात सगळं शेड्यूल टाईट होतं, त्यामुळे काय ब्लॉग टाकता नाही आले आणि थोडंसं घरात वातावरण पण वेगळं होतं. तर मग आता पुन्हा एकदा सुरुवात करतोय आणि आज आता आपण बनवणार आहोत पावभाजी झटपट, कारण आज आहे सोमवार. लास्ट ब्लॉग तुम्ही आपला मिसळ पावचा बघितलाच असेल रेसिपी ब्लॉग, पण आज सोमवार आहे तर आज थोडंसं वेगळं पावभाजी. तर तुम्हाला मी लास्ट टाईम पण सांगितलेलं की व्हेज असतो त्या दिवशी आम्हाला, व्हेजचा वार जो असतो त्या दिवशी आम्हाला भरपूर टेन्शन असतं की जेवण काय बनवायचं आणि झटपट कसं बनवता येईल याच्याकडे कल असतो. तर नॉनव्हेजच्या दिवशी काही टेन्शन नव्हतं. तर आज आहे सोमवार आणि आज बनवतोय पावभाजी. तर एक छोटासा रेसिपी ब्लॉग आहे. तर चला तर आता डायरेक्ट किचनमध्ये जाऊ. तर इकडे आहे सेजल आणि इकडे आता काय करते,
भाज्या सगळ्या घेते एकत्र, धुवून घ्यायच्या आहेत ना.
धुवून घ्यायचेत. इकडे काय बटाटा सोललेला आहे, कोथिंबीर, फ्लॉवर, मटर आणि काय शिमला मिरची, बटाटा आहे, ओके, बटाटा, फ्लॉवर, मटर आणि इकडे मसाले आहेत.
बटाटा. नाही, बटाटा. हम्म, कुकरला लावून घ्यायचं.
कुकर लावायचं आहे.
हो.
इथे कुकर उघडलाय, भाज्या शिजल्यात सगळ्या. आता काय करायचंय,
फोडणीला टाकायचं.
फोडणीला
हे मॅश करून घ्यायचे आधी.
मॅश करायचं. ओके, मॅश करते. मॅशर नाही ना आपल्याकडे, मॅशर नाही म्हणून हा जुगाड गेला, ग्लासाने मॅश करते. पावभाजी मॅश झाल्यावरच मजा येते खायला, अशी थपथपीत ग्रेव्ही.
हम्म. कांदा फोडणी.
अर्धा का टाकला?
तो नंतर पावभाजीला.
अच्छा, खायला ठेवलाय. ओके, वरून टाकायला.
हा, थोडंसं मीठ. कांदा पाणी सोडतो मीठ टाकलं म्हणजे पटकन शिजतो.
हे टिप लास्ट व्हिडिओमध्ये पण दिलेली.
टोमॅटो
टोमॅटो
चांगलं शिजून घ्यायचं.
तर
टोमॅटो आणि कांदा शिजलाय चांगला. आता थोडी शिमला मिरची.
शिमला मिरची
शिमला मिरची पण जास्त नाही टाकायची, एखाद वगैरे.
आणि कुकरला का नाही लावत?
नाही, कुकरला नाही लावत. कुकरला एकदमच ती अशी सॉफ्ट होते मग पिठलं.
पिठलं.
हा, ते फोडणी बनवायची. ह्याच्यात पण शिमला मिरची, कारण शिमला मिरची लगेच शिजते.
ओके, वाफेवरच शिजवायची.
वाफेवरच शिजवायची.
बघा इकडे साहिल दादाचे ब्लॉग्स बघतोय आम्ही, डोंबिवलीचाच आहे. आणि मित्रांनो हे बघा, मिशोवरून कपाट म्हणजे एक असं पाऊच आहे, तो ऑर्डर केलाय. हा चारशे नव्याण्णव रुपयाला पडला आणि डिस्काउंट करून काहीतरी चारशे रुपयाला पडला. नाईन्टी नाईनचा डिस्काउंट होता. तर इथे झीप आहे आणि असं सहा लेअरचं आहे. इथे चेन आहे, ती उघडायची. रेग्युलरचे कपडे ठेवायला आम्हाला, कारण आमच्याकडे अजून कबर्ड नाही आहे मोठं, तर ते पण घेऊ लवकरच. पण तोपर्यंत रेग्युलरचे कपडे घ्यायला, कपडे ठेवायला हा पाऊच असा आहे. सहा कप्पे आहेत त्याच्यात टोटल. आणि हे इकडे पाईप्स आहे, तर हे पूर्ण असं म्हणजे असेंबल करायचं. आपल्याकडे डायरेक्ट येतात ते पाईप, मग ते जॉईंट करून असं बनवलं आहे. हे एक साधारण साडेतीन फुटाचं आहे आणि व्यवस्थित आपले कपडे ह्याच्यात राहू शकतात. तर इथे आमच्या हॉलमध्ये भरपूर हे कपडे आहेत आमचे रेग्युलरचे, दोघांचे डेली वेअरचे. तर ते कपडे आता ह्याच्यात आम्ही ठेवू. उद्या परवा हा पूर्ण लावायचा आहे आम्हाला, त्यामुळे हॉल थोडासा मोकळा होईल. इकडे लॅपटॉप, ऑफिसचं काम, इकडे टी व्ही चालू आहे. Sweet family blogs. आम्ही मेनली सतीश दादा म्हणजे एस फोर सतीश आणि साहिल गोयंडे म्हणजे स्वीट फॅमिली ब्लॉग यांचे ब्लॉग जास्त बघतो, खूप आवडतात.
हळद टाकली.
हळद, शिमला मिरची शिजली चांगली.
हो, हळद, हिंग,
हिंग,
आपला धनेपूड.
धनेपूड, धने नुसते धने की धने जिरे
नाही, धने नुसते.
आणि मसाला हा आपला घरचा घरचा मसाला दरवर्षी बनवते मम्मी तो.
हा मसाला.
आणि पावभाजी मसाला,
आपला सिक्रेट मसाला.
सिक्रेट मसाला कधी रिव्हील करणार आहेस आपल्या व्ह्युअर्सना, सबस्क्रायबरना पण कळायला पाहिजे ना सिक्रेट मसाला कोणता आहे तो, कधी सांगणार?
करेन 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 करेन.
आम्ही लवकरच करू मसाला तो सिक्रेट कोणता आहे तो रिव्हील करू, तुम्हाला पण कळेल.
थोडं तिखट
टिक्का लाल,
आणि हे red chilli powder
red chilli powder,
आणि हा आपला पावभाजी मसाला.
pav bhaji masala main, आजच्या पावभाजीची जान पावभाजी मसाला. मसाले का खेल है सब.
आणि मगाशी सांगायचं राहून गेलं, आलं लसूणची पेस्ट पण आपण टाकली त्यात.
टाकली आहे, ओके, दाखवायचं राहून गेलं.
राहून गेलं.
आलं लसूण पेस्ट पण टाकले मित्रांनो, दाखवायचं राहून गेलं. मसाले परतून झालेत, ओके.
मसाले टाकून झालेत. आता हे जे आपण मॅश केलेलं होतं
मॅश केलेली भाजी,
ते सगळं.
आपल्याकडे मॅशर नाही त्यामुळे ग्लासाने मॅश केलेली, तर हंड्रेड पर्सेंट मॅश झाली नाही, पण ठीक आहे, जुगाड केलाय. आता शिजल्यावर होईल थोडी अजून. ते तव्यावर बनवतात ती मस्त मजा येते ना हॉटेलमध्ये किंवा असं गाडीवर.
हम्म. तो तडका असतो.
तडका आणि ते त्यांचा जाड तवा असतो, लागत नाही ती भाजी एकदम मस्त.
हम्म.
आणि मॅशरने मस्त ते मॅश करत असतो. मस्त झटपट पावभाजी मित्रांनो,
हे जे आपण भाज्यांचं पाणी म्हणजे उकळताना जे पाणी तेच पाणी टाकायचं. जशी तुम्हाला थिकनेस पातळ.
पाहिजे तसा पातळ घट्ट. तर पावभाजी होते रेडी. आणि मित्रांनो गावचा व्हिडिओ खूप मस्त चालला. सेजलने चुलीवरचं चिकन बनवलेलं, एकदम फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता, पण मस्त झालेलं.
First time experience.
आणि आम्ही मग ते सगळ्यांबरोबर शेअर केलं, म्हणजे आमचे जे कामगार वगैरे होते, म्हणजे घराचं काम, त्यांना पण आवडलं. तर मस्त होता चिकन आणि खूप चालला तो व्हिडिओ. गावचे व्हिडिओ जरा जास्त चालतात. तर बघू आता परत कधी टाइम भेटतो आम्ही जाऊ गावी, कारण आम्हाला दोघांना पण आवडतं गावी जायला.
स्पेशली मला, सेजलला पण आवडतं पण मला जास्त, म्हणजे मला कोण बोलेल गावी जाऊन राहा कायमचा तर आहे, <laughs> पण गावात नेटवर्क नाही, त्यामुळे ऑफिसच्या कामाचे वांदे होतात. नाही तर गावी जाऊन राहायला काय प्रॉब्लेम नाही, फक्त सेजलचा जॉब मुंबईत आहे. <laughs> नाही पण गावचा व्हिडिओ मस्त झाला आणि मस्त कमेंट्स पण तुम्ही लोकांनी खूप छान छान केलं त्या व्हिडिओवर. तर असाच सपोर्ट असू द्या. तर आता हळूहळू असे व्हिडिओ टाकायचे आहेत अजून आणि एका वर्षात आपल्याला चॅनल पण मॉनिटाईज करायचं आहे. तर तुमचा सपोर्ट असेल तर लवकरात लवकर होईल, सहा महिन्यात पण होईल, नाही तर दोन महिन्यात पण होईल, नाही तर मग दोन वर्ष पण जातील. <laughs> म्हणून जसा अगोदरच्या व्हिडिओला तुम्ही सपोर्ट करता, जसं की ॲनिव्हर्सरीचा झाला, तसं सगळ्या व्हिडिओला सपोर्ट असू द्या तुमचा. आणि पावभाजी आता रेडी होते.
पावभाजी बनते.
<laughs> आता पाव भाजायचे आहेत ना,
हो, आता थोडं मीठ टाकायचं त्याच्यात.
हो, मीठ चवीप्रमाणे. आता इथे पाव भाजतोय,
इथे एका साईडला पाव भाजतोय आणि एका साईडला पावभाजीला <laughs> उकळ येते.
आता त्याच्यात बटर आणि कोथिंबीर टाकायचे की मग झाली आपली पावभाजी रेडी.
कोथिंबीर
पाव पण जास्त करपवायचे नाही मित्रांनो, नाही तर मग कडू लागतं. म्हणजे थोडंसं कडक करायचे फक्त, एकदम करपवायचे नाही.
झाली आहे पावभाजी. त्याच्यावर बटर आणि कोथिंबीर. कोथिंबीर अशी भरपूर टाकायची म्हणजे चव होते. ओमकार कांदा लिंबू नाही, कांदा कापलेला ऑलरेडी, काकडी आणि लिंबू सॅलड.
काकडी आम्हाला आवडते नुसती खायला. ॲक्च्युअली ताक बनवणार होतो आम्ही, पण आणायचं राहून गेलं. आता दहा वाजून गेले, दुकानं पण बंद झाली असतील. नाही तर मिसळ पाव पावभाजी असल्यावर ताक असेल तर झोप मस्त लागते. तर पावभाजी झाली रेडी आणि आता आम्ही बसलोय इकडे, पाव आहेत आणि सेजल आता टेस्ट करून सांगते कशी आहे. आज सेजल सांगणार आहे, दरवेळेला मी सांगतो टेस्ट कशी झाली. आज बनवणारा शेफ स्वतःच सांगणार आहे. <laughs> इकडे मला घेतले, काकडी ठेवले इकडे. कसे आले? मस्त आहे,
मस्त झाले, स्पायसी झणझणीत झाले.
स्पायसी वगैरे. हा. तर या मंडळी, आता तुम्ही पण खायला.
आता ओमकार ट्राय करतोय.
पावभाजी माझी फेवरेट आहे, म्हणजे व्हेजमध्ये
कशी आहे आता?
एक नंबर झाले आणि स्पायसी एकदम आपल्याला लागते तशी एकदम झणझणीत झाली. आणि भाज्या पण मस्त शिजल्या आहेत एकदम मस्त झाले, सुपर परफेक्ट. आता मस्त आम्ही ताव मारणार आहेत, पाव पण आणलेले आहेत भरपूर. तर या तुम्ही पण आमच्यासोबत खायला. आणि आम्ही सुरुवात करतो जेवायला. तर सेजल आता इथे काय टाकते? चीज, चीज स्लाइस. आणि आता ही चीज पावभाजी मेल्ट व्हायला वेळ लागेल ना वेगळायला.
तुझे
चीज पावभाजी.
चीज पाव भाजी.
तर मंडळी जेवण झालंय मस्तपैकी आणि बसलो आता, अंथरूण वगैरे घातले आणि झोपायची तयारी आहे. झोपायची म्हणजे सेजल झोपेल आता आणि मला अजून लॉगआउटला वेळ आहे, अजून तासभर आहे. तर मग असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, झटपट रेसिपी दाखवायचा पावभाजी. इकडे सेजल मस्त आलेली पावभाजी झणझणीत एकदम, आज एकदम मजबूत तोडलेत पाव. <laughs> आणि आता मस्त झोप लागणार आहे शांत एकदम. तर असा व्हिडिओ होता, एक बारा पंधरा दिवसाचा आपला गॅप पडला, थोडंसं आजी ऑफ झाल्यामुळे घरात वातावरण नीट नव्हतं. तर आता पुन्हा एकदा व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आहे. तर आता असंच परत नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आणि तुमचा सपोर्ट कायम असू द्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. <laughs> चला तर मग भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड नाईट, जय महाराष्ट्र.